नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं।
निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर येथे अज्ञात कारणावरून अठरा वर्षीय तरुणीने राहत्या घरी आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी दुपारी चारच्या सुमारास उघडकीस आली. मृत तरुणीचे नाव अक्षता बाळासाहेब काटकर, वय अठरा असे आहे. या प्रकरणाची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्षता हिचे वडील मूळ गाव सलगर बुद्रुक, तालुका मंगळवेढा हे असून ती गेल्या काही वर्षांपासून निंबर्गी येथे आजोबा तुकाराम डोंगरे, आजी सुशाबाई आणि मावशी मीनाक्षी इंगळे यांच्यासोबत राहत होती. तीन वर्षांपूर्वी आई वैशाली हिचे निधन झाल्याने ती आजोळीच स्थायिक झाली होती. अक्षता हिचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण निंबर्गी येथील शाळांमध्ये झाले. अलीकडेच ती बारावी उत्तीर्ण झाली होती आणि शिवण कलेचे प्रशिक्षण घेत होती. मंगळवारी दुपारी ती घरी एकटी असताना आतून तिने दरवाजा बंद करून गळफास घेतल्याचे समोर आले. बराच वेळ झाला ती बाहेर आली नसल्याने नातेवाईकांनी घरात जाऊन पाहिले असता गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळली. पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे यांनी घटनास्थळी जाऊन तपास केला. मृतदेह ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. अज्ञात कारणावरून आत्महत्या केल्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास मंद्रुप पोलीस करत आहेत.